धावायला हवेत ना.
सामन्यासाठी पंच म्हणून साई देवकर, मोहित देवकर. बॅकवर्ड स्कोर कुंदन गाडोले, तर स्कोर बुकला काम करतायत संजोग सावंत. दरम्यान जाहीर स्वरूपात एक धाव मिळते सागर. दरम्यान पुढील चेंडू बाळायचा, खोलवर टप्प्याचा चेंडू होता, पाहायचा आहे.
बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे. हा शाबास बाई,
एक धाव पण पूर्ण करतायत. धावसंख्येत बदल, धावसंख्या दोन. पुन्हा एकदा सुरेख चेंडू, सुरेख फटका आपल्याला पाहायला मिळतोय.
शाबास.
आणि आता मात्र कौशल नंतर आता आलाय डावखुरा फलंदाज ऋतुराज. साईड बोलून गोलंदाजी करणार आहे बाळा.
वाईट आहे, वाईट आहे.
पुन्हा एकदा नक्की चढा आणि आता मात्र
कट लागली. वाईट.
धनु. नक्कीच सुंदर गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते बाळा याच्याकडून. पाहायचा आहे शॉर्ट पेपर चेंडू होता आणि सुरेख चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. सामना तळी विरुद्ध साखरी आगर. पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता.
चंगू मंगू.
पंच साई देवकर यांच्या डावाजूने मारा करणार आहेत सावंत सर सागर याला. धावसंख्या एकशे एका दोन बाद तीन. पुन्हा एकदा नक्कीच चांगल्या चेंडूला चांगला सन्मान देतोय पॉईंटच्या दिशेने.
शाबास, डबल घे, डबल घे.
तोपर्यंत जो पाहायचा आहे दोन धावा पॉईंट पूर्ण करतायत
तीन येतील, तीन येतील.
आणि पाहायचं नक्कीच बघता बघता अजून एक धाव मिळते.
ते धाव दे.
तब्बल तीन धावा मिळत आहेत.
दोन बॉल सात झाला. आठ बॉलला सातच झाला बघ बाई.
हलकी चेंडू करतोय पॉईंटच्या दिशेने पाहायचं आहे. एक धाव मिळते तर दहा बारा पॉईंटचा रन घेऊन पंच साई देवकर यांच्या डाव्या बाजूने सुंदर फटका पाहायचा आहे.
डबल घे, डबल घे.
झेलची संधी आहे, झेल होते का पाहायचं आहे. झेल मात्र होत नाहीये आणि तोपर्यंत दोन धावा पॉईंट पूर्ण केले जात आहेत.
हा.
धनु आणि सागर भजी, बटाटा भजी, कांदा भजी त्या ठिकाणी.
पोपट आहे का?
त्याचप्रमाणे समोर राकेश पवार यांचा जो स्टॉल आहे.
वाईट आहे.
पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा चेंडू होता.
गेला नशीब.
जाहीर स्वरूपात एक दरम्यान वैयक्तिक पहिलं संघाकडून तिसरं षटक श्रीकांत याचं. सुंदर चेंडू आपल्याला पाहायला.
आकडाला आलेत की आहे.
दोन बाद अकरा. नक्कीच दोन्हीही तुल्यबळ संघ झालं होतं या संघाकडून. पुन्हा एकदा नक्कीच मोठा फटका खेळायचा प्रयत्न केला तर सागर आणि तोपर्यंत आपण पाहतोय एक धाव पळून पूर्ण केली जाते.
आणि एका धावेवर समाधान देखील मानावं लागतं.
लागला नाही, मध्ये जायचं आहे.
धावसंख्या बारा. पुढील चेंडू श्रीकांत याचा पाहायचा आहे. पुन्हा एकदा
चौकस केला.
ब्रह्मास्त्र वापरलं होतं, पण अक्षरशः त्याला सुद्धा खोदून काढतोय धनु. सुंदर फटका.
काय बोललो राहू दे, राहू दे.
धावसंख्या फलंदाज sagar patil धडकाबाज फलंदाज आहे, पाहायचा आहे. गोलंदाजी करतोय श्रीकांत. पुन्हा एकदा सुंदर फटका आपल्याला पाहायला मिळतो त्या ठिकाणी. सुंदर क्षेत्ररक्षण.
डबल घ्या रे.
काय धावतोयस?
एक धाव मिळते. पुढील चेंडू श्रीकांत याचा.
असा उलटा टाकते तो.
सुंदर गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते.
हे घाट कुठं राणीच्या?
तो काय काय कमी घेतला.
एक धाव मिळते.
मारा बाराला बारा मारा. जरा तुम्हाला तीन तीन बघतच पडली षटकार मारतो.
पुढील चेंडू सावंत सर यांचा, पंत साई देवकर यांच्या डावा बाजूने. पुन्हा एकदा सुंदर फटका आपल्याला पाहायला मिळतो.
हा.
एका दिशेने पाहायचं त्या ठिकाणी झेल मात्र
हे धावा, हे धाव धाव.
तोपर्यंत दोन धावा पळून पूर्ण करतायत आणि पाहायचं आहे.
चल चार पाच. बनारस.
पाहायचंय. आदर्श क्रीडा मंडळाचे स्वयंसेवक त्या ठिकाणी थोडं लक्ष द्यायचंय.
तीन येतील.
पाहायचं झेलची संधी आहे, त्या ठिकाणी झेल मात्र होत नाही तोपर्यंत
एवढा का बघितलं धंदा काय करते?
दोन धावा मिळत आहेत. आणि आता मात्र एक चांगला खेळाडू नक्कीच चांगली गोलंदाजी, चांगली फलंदाजी देखील त्याच्या माध्यमातून नक्कीच आपल्याला पाहायला मिळत असते. पुन्हा एकदा नक्कीच स्लोअर मध्ये चेंडू टाकला होता खोलून.
आता काय आहे जाऊन. हा, आता गेलो भाई.
पुन्हा एकदा सुंदर फटका आपल्याला पाहायला मिळतोय आणि नक्कीच चेंडू फटका आपल्याला पाहायला मिळतोय.
आईच्या गावात जाऊ दे. तेच गेला एक.
स्ट्राईकला असणारा ऋतिक घोडेकर एक चांगला खेळाडू आहे. साखरे संघाचा कायम नेतृत्व करत असतो. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडूचा समाचार घेतोय. तोपर्यंत एकदा पळून पूर्ण करून पाहायचं त्या ठिकाणी बावीस शतरक्षण करतोय. दोन धावा काही रोखू शकत नाही. सलमान पंत साई देवकर यांच्या डावाचे मारा करणार आहे. पुन्हा एकदा स्ट्राईकला असणारे ऋतिक. सुंदर फटका आपल्याला पाहायला मिळतोय
हा आई सावळा काय मारतो? गेला बाबा आई नशीब.
आणि बघता तो चेंडू सीमा. पुन्हा एकदा पाहायचंय ऋतिक. आता मात्र सुंदर फटका पाहायचाय त्या ठिकाणी झेल होतो का पाहायचंय.
आई सावळा नाही बघ काय.
झेल गाडीची नक्कीच संधी आणि नक्कीच झेलपात देखील होतोय. धक्का क्रमांक चौथोय. तर आता सलमान राज करतोय का पाहायचंय राजकुमार.
नो अरे मार रान.
पुढे चेंडू सलमान याचा.
मार रे. धाव धाव धाव. हे नाही नाही, मी सोडियात लागणार तिला तरी काय.
हे जा ए बाबेड जा.
होते. पुन्हा एकदा सुंदर फटका पाहायचा, झेल गाडी संधी आहे, झेल होतो का पाहायचा आहे.
चार धाव, चार.
नैसर्गिक अडथळा देखील त्या ठिकाणी आहे.
हे गेले गेले, चार गेले, शाबास.
ए धावे.
धाव धाव. हे चार धाव, तू थांब, बाप भेटला आउट कर.
सागर थांबला.
पंधरा धावा करवायच्या आहेत, तीन धावा मिळत आहेत, पाहायचं आहे.
अरे डायरेक्ट बॉल द्या.
पुन्हा एकदा सुंदर फटका आपल्याला पाहायला मिळतो त्या ठिकाणी. झेल होतो का पाहायचं, झेल मात्र होत नाही. सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय,
हे ते झालं ना.
तो देखील असलं पाहिजे. पुन्हा एकदा सुंदर फटका पाहायचा आहे त्या ठिकाणी.
बोल कुठे आहेस?
असणार आहे नसीमभाई साल्ले, तो नॉन स्ट्राईक असणार आहे सलमान. वैयक्तिक पहिले संघाकडून पहिले षटक आपल्याला पाहायला मिळते. काका येतो नक्कीच त्या ठिकाणी मिस मात्र होतोय. पहिल्याच झेलगाडी संधी देखील होती. पुन्हा एकदा स्ट्राईकला आहे सलमान, हलके चेंडू कट करतोय सलमान पॉईंटच्या दिशेने.
एकच चालले.
नासिमभाई साल्ले हे देखील खूप वर्ष खेळत आहेत. नक्कीच पाहायचं आहे पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू आणि नक्कीच झेलगाडी संधी सागराला पाहायचं आहे आणि नक्कीच सागर मात्र पुन्हा एकदा सुंदर फटका आपल्याला पाहायला मिळतोय आणि पाहायचंय चेंडू बघता बघता सीमा रेषा. योग्य ते सुरुवात नासिम साले यांच्याकडून. काका याचा योग्य तो समाचार. पुन्हा एकदा दुसरा षटक घेत होते ऋतिक, पाहायचा आहे स्ट्राईकला असणार आहे नासिमभाई. पुन्हा एकदा सुंदर फटका आपल्याला पाहायला मिळतो पॉईंटच्या दिशेने तोपर्यंत आणि नक्कीच चेंडू जातोय पुढे चेंडू ऋतिकेचा. पुन्हा एकदा जाहीर स्वरूपात एक धाव द्यायचा आहे. दरम्यान पुढील चेंडू नक्कीच चेंडूला ओळखलं गेलं होतं नासिमभाई साले यांच्याकडून. त्यांना आधीच माहित होतं की हा चेंडू स्लो आहे, योग्य तो समाचार देखील घेतला जातोय. योग्य तो आता मात्र कमबॅक आपल्याला पाहायला मिळतोय का तरी संघ चव्वेचाळीस धावांचा पाठलाग करायचा आहे. पुन्हा एकदा थोडसा स्लो चेंडू आणि थोडसा चेंडूमध्ये स्विंग पाहायला मैदान पाहायचं तोपर्यंत शतक देखील आपल्याला पाहायचा. फलंदाज नासिमभाई साल्ले हलकी चेंडू कट केले पाहायचा, झेलकडे संधी आहे, झेल होतोय का पाहायचं. त्या ठिकाणी झेल मात्र सुटतोय आणि तोपर्यंत एकच धाव मिळते. एक योग्य नकार. पुन्हा एकदा स्ट्राईकला नासिमभाई साल्ले. नक्कीच खोलवटामध्ये चेंडू होता, अक्षर त्याला खोदून देखील काढलं जातोय नासिमभाई साल्ले यांच्या माध्यमातून.
पुन्हा एकदा स्ट्राईकला असणार आहे सलमान. मोठा फटका खेळायचा प्रयत्न केला होता सलमान याने. चांगलं रनिंग आपल्याला पाहायला मिळतंय पियुष, परंतु साई देवकर यांच्या डावाबद्दल मारा करणार आहे सलमान याला. पुन्हा एकदा नक्कीच सुंदर चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा दोन धाव.
काय नाही.
त्यांनी संजू देवकर याला याची पुढील चेंडू फेकणार आहे, पाहायचं आहे. पुन्हा एकदा स्ट्राईकला असणार आहे सलमान.
बॅनर म्हणते हवे ते फिल्डिंग केलं ना चांगली.
पुन्हा एकदा सुंदर फटका सलमान याचा पाहायचा आहे. त्या ठिकाणी ऋतिक क्षेत्ररक्षण करतोय.
हा फक्त हे
हिची विकेट झाला पाहिजे.
जाहीर स्वरूपात एकदा तर ऋतिक घोडेकर पाहायचंय. पुन्हा एकदा स्ट्राईकला असणार आहे सलमान. पुन्हा एकदा सुंदर फटका आपल्याला पाहायला मिळतोय सलमानचा आणि नक्कीच पाहायचं त्या ठिकाणी.
हो.
आणि आता मात्र झेल होतोय सलमानच्या स्वरूपात. धक्का क्रमांक पहिला बसतोय. पुन्हा एकदा स्ट्राईकला असणार आहे श्रीकांत. पुढे चेंडू ऋतिकाचा, नक्कीच सुंदर चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय ऋतिकाच्याकडून आता सकाळ. पुन्हा एकदा
मस्त.
सुंदर चेंडू, नऊ चेंडू सोळा धावांची आवश्यकता आहे. नक्कीच पाहायचंय. पुन्हा एकदा स्ट्राईक आहे श्रीकांत. सुंदर फटका आपल्याला पाहायला मिळतोय.
गेला बाहेर आहे.
हेलिकॉप्टर उडवलंय, पाहायचंय त्या ठिकाणी झेल मात्र चेंडू, बारा धावांची आवश्यकता, पाहायचा आहे.
कॅच आहे, कॅच आहे. ए!
पुन्हा एकदा सुंदर फटका आपल्याला पाहायला मिळतो श्रीकांत त्या ठिकाणी झेल होते का पाहायचंय. आणि आता मात्र आवश्यकता असणार आहे. हलके चेंडू कट करतोय. सर्व स्वयंसेवकांनी बॉडीला ताबा घ्यायचा आहे. सहा चेंडू अकरा धावांची आवश्यकता असणार आहे. पुन्हा एकदा त्या ठिकाणी यष्टीरक्षक sagar patil.
आता सागर काय कर.
पुन्हा एकदा स्ट्राईकला असणार आहे सलामी फलंदाज नासिमबाई साल्ले. पुन्हा एकदा पुन्हा एकदा पाहायचंय त्या ठिकाणी एक धाव मिळते.
मस्त मस्त. एकच आहे.
बघून आपण घरी गाठावं, कंपनी गाठावं.
पुन्हा एकदा सुंदर फटका आपल्याला पाहायला मिळतोय त्या ठिकाणी झेलची संधी बबल्या त्या ठिकाणी आणि नक्कीच झेल मात्र सुटतोय.
कॅच आहे.
सुंदर लढत आपल्याला पाहायला मिळते.
मस्त भारी.
पुन्हा एकदा नक्कीच सुंदर पाच धावांची आवश्यकता, पाहायचं आहे.
मस्त आला.
तुला दाखवतो झोप माहिती.